ताई, मराठा आरक्षणासाठी महत्त्वाचा दिवस आहे. अ, वाशीमध्ये जरांगे पाटील सरकारचे नवीन जी आर वाचून दाखवत आहेत. एकीकडे मराठा समाज आंदोलनावर ठाम आहे, मुंबईला जाण्यावर ठाम आहे. काय अ, या सगळ्यातून
हे पहा, आता लाईव्ह तिथे काय चालू आहे मी पाहिलं नाही. मी आता परमपूज्य गुरुमाऊलींच्या निमंत्रणावरनं इथे बर बचत गटाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहे. सुंदर कृषी प्रदर्शन आहे, सुंदर बचत गटाचं इथे काम आहे, डिस्प्ले, मी ते बघण्यासाठी आलेले आहे. मराठा आरक्षणाचा आत्ता या लाईव्ह काय आहे मला माहिती नाही आहे, चालू आहे तिथे मोर्चामध्ये, पण मला हे माहिती आहे की जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी मुंबईमध्ये जात आहेत आणि सरकारने त्यांच्या जो शब्द दिलेला आहे ते सब सरकार पाळणार आहे असं सरकार म्हणत आहे. तर मी सुद्धा उत्सुकतेने बघतीये की मराठा समाजाला न्याय कसं देणार आहेत याच्याकडे मी पण उत्सुकतेने पाहते.
ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आपलं काय मत आहे ताई?
त्यांची काही मागणी असेल त्याबद्दल आतापर्यंत मी नेहमी सकारात्मकच मत व्यक्त केलं आहे. माझं मराठा आरक्षणाच्या बद्दलचं मत जगजाहीर आहे आणि गेले दोन दशकं राजकारणात मी ते वेळोवेळी मांडलंय, परत परत मांडण्याची आवश्यकता नाही.
मुंबईला
यामध्ये त्यांना घटनात्मक दृष्ट्या टिकेल असं आरक्षणच देता येईल, त्यामुळे आरक्षण कोणी कसंही हो म्हणून ते घटनात्मक जर नाही टिकलं तर मराठा समाजावर घोर अन्याय होईल. त्यामुळे मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांना टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे.
मुंबईत त्यांनी येऊ नये अशी भूमिका सरकारची आहे, मात्र ते मुंबईत जाण्यावर ठाम आहे. आपलं काय आव्हान असणार जरांगे पाटलांना?
या वेळ सरकारच आहे, सरकारच बोलू शकतं, हे सर्वे सर्व सरकार असतं, सरकार मायबाप असतं, त्यांनी योग्य ती भूमिका घ्यावी. आणि मी यांच्या, हे बघा, ही आरक्षणाची लढाई वंचितांची लढाई आहे, त्यामुळे वंचितांच्यासाठी माझ्या नेहमीच मनापासून पोटातून शुभेच्छा आहेत. फक्त दुसऱ्या वंचितांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे अशी समजूतदारीची भूमिका ते घेतील असा मला विश्वास आहे.
काही ओबीसी संघटना पण मुंबईत जाण्याच्या तयारीत आहेत, ओबीसी संघटना.
वारंवार वारंवार
तर आता सरकारची जबाबदारी वाढली आहे, या दोन्ही संघटनांच्या मध्ये कुठल्याही प्रकारचा अडचण निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका असली पाहिजे.
काही पण वारंवार चर्चा होत आहेत, सरकारकडून शिष्टमंडळ जात आहेत, तोडगा निघत नाहीये. सातत्याने हे सुरू आहे गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतोय. काय नेमका अ, तोडगा यावर सरकारकडून काढला जावा, काय आपण?
मी मी याच्यावर भाष्य करण्यासाठी त्या कुठल्याही रोलमध्ये नाही. मी वेळोवेळी जाहीरपणे भाष्य केलंय, घटनात्मकदृष्ट्या टिकेल असं आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि ते कसं असावं ह्याच्याबद्दल मी वेळोवेळी भूमिका व्यक्त केलेली आहे.
काही जरांगे पण मात्र ओबीसी मधूनच मला आर- आम्हाला आरक्षण मिळू शकतं आणि त्याच्यातूनच आम्हाला देण्यात यावं असा आग्रही मागणी त्यांची आहे.
त्यांच्या मागण्या घटनात्मकदृष्ट्या टिकल्या पाहिजे, एवढं साधं माझं मत.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.